सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आजचा आपला दिवस खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा अनुभवाला आपण सुरुवात करूया. आजचा अनुभव हा खरंच खूप म्हणजे खूप मन हेलावणारा आहे. स्वामी कशी आपल्या भक्ताला प्रचिती देतात आणि भक्ताला सांगतात की मी तुझ्या सोबत आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्याची प्रचिती स्वामी प्रत्येक क्षणाला आपल्या भक्ताला देत असतात. हा अनुभव खरंच खूप सुंदर आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मी स्वामी सेवेत नव्हतो. स्वामी सेवा काय काय काही एक माहीत नव्हतं. प्रत्येक भक्त जो स्वामींजवळ येतो, स्वामींची सेवा करतो, त्याला कोणी ना कोणी स्वामींचा मार्ग हा सांगितलेला असतो. तो स्वतःहून मनाने कधी स्वामींच्या सेवेमध्ये येत नसतो. जेव्हा माहिती होती त्यावेळेसच माणूस येत असतो. असेच माझ्या बाबतीत देखील असेच झाले. भाटे काका येण्याचा खूप मोठा संयोग होता. भाटे काकांच्या मार्फतच मला स्वामी काय काय, त्यांची सेवा कशी करायची सर्व माहिती त्यांच्याकडूनच मिळाली. स्वामी जणू त्यांच्या रूपात माझ्यासमोर आले असे मला वाटते. काय झालं होतं ना की मी म्हणजे असं खूप ग्रासलेलो होतो, खूप व्यसनी होतो. मला सर्व प्रकारचे व्यसन होते, माझे सर्व प्रकारचे धंदे देखील होते. मी जे 2 नंबर पैसे कमवतात तो धंदा देखील करत होतो. त्याचबरोबर जे व्यसन असतं, जे लोक आकडे लावतात त्या व्यसन देखील मी करत होतो. आणि असेच माझे जीवन हे चाललेले होते. माझ्यासारखा नास्तिक दुसरा कोणी नव्हता असं मी म्हटलं तरी म्हणायला काही हरकत नाही, कारण मी सर्व काही करत होतो. माझ्यामुळे माझ्या घरच्यांना खूप त्रास व्हायचा, पण त्याची जाणीव मला कधी झालीच नाही. ते मला खूप बोलायचे, खूप वाईट धुणं बोलायचे. मीही त्यांना वाईट बोलायचो, पत्नीला मारहाण देखील करायचो, पण त्याचा कधी पश्चाताप मला झालाच नाही. मला असं वाटायचं की मी बरोबर आहे, जे करतो ते बरोबर आहे. मी कितीही प्रयत्न केला ना की मी असं वागणार नाही, करणार नाही, पण संध्याकाळ झाली ना की माझे पाय आपोआप तिकडे ओढले जायचे. असेच माझे दिवस चालू होते. मी एका कंपनीत कामाला होतो. त्या कंपनीचा आम्हाला मार्केटिंग करायची होती. त्यामुळे आम्ही भर उन्हामध्ये दुपारचे 2 वाजले असतील, त्या भर उन्हामध्ये मार्केटिंगचं काम चालू होतं. आम्ही प्रत्येक घरासमोर जाऊन सर्व माहिती सांगत होतो, दरवाजे ठोकावत होतो. असेच एका घरी आम्ही दरवाजा ठोकावला. तिथे श्रीकृष्णांचे खूप छान भक्तीही चालू होती. ते पाहून मनाला खूप छान वाटलं. म्हटलं किती सुंदर घर आहे.
मग किती मन शांती आहे असं मनात वाटलं आणि थोड्याच अंतरावरती पुढे गेलो. तिथे भाटेकाकांचा बंगला आम्हाला लागला. जेव्हा आम्हाला भाटेकाकांचा बंगला लागला त्यावेळेस आम्ही त्यांचं दरवाजा ठोकटावला आणि दरवाजा ठोकटावल्यानंतर त्यांनी आम्हाला घरामध्ये घेतलं. आतापर्यंत एवढ्या भर उन्हात कोणीही आम्हाला घरात घेतलं नाही, पण ते लगेच म्हटले या बसा आणि त्यांनी आम्हाला थंड पाणी पिण्यासाठी दिलं. आणि त्यांचं देवघर हे हॉलमध्येच होतं, त्यामुळे देवघरावरती नजर पडली. तिथे स्वामींची खूप छान मूर्ती होती आणि खूप प्रसन्न देखील वाटत होतं. मी त्यांना सहज विचारलं, तुम्ही ही मूर्ती कुठनं घेतली? त्यावेळेस भाटेकाका स्वामींविषयी सांगू लागले. स्वामींची सेवा, स्वामींचे त्यांना आलेले आत्तापर्यंतचे सर्व अनुभव त्यांनी सांगितले. खूप छान गप्पा रंगल्या. त्यावेळेस मी त्यांना सहज बोललो की मला देखील अशी मूर्ती आणताल का? मला देखील स्वामी सेवा करण्याची इच्छा झाली आहे. त्यावेळेस ते आनंदात म्हटले, हो हो, का नाही, मी तुम्हाला देखील आणून देईल. स्वामींना तर हीच सेवा खूप आवडते. जेव्हा मी स्वामींचा एक जरी भक्त बनवतो, स्वामींविषयी माहिती सांगतो, त्यावेळेस माझ्या मनाला हे खूप आनंददायी वाटत असतं, मन शांती भेटते. आणि खरंच स्वामी तुम्ही मला या जन्मी घातलं आणि माझ्या मुखातून तुमच्याविषयी जे काही बोलून घेता त्यामुळे मला खूप छान वाटत आहे. मी असंच स्वामींना म्हणत असतो. मी नक्की तुम्हाला सर्व सेवा विषयी माहिती, पुस्तके आणि स्वामींची अशीच मूर्ती आणून देईल असे ते बोलले. त्यावेळेस खूप छान वाटलं. मग आम्ही त्यांचा निरोप घेऊन तेथून निघून गेलो. घरी आलो. घरी आल्यानंतर देखील ती मूर्ती माझ्या डोळ्यासमोरून जातच नव्हती, कारण माझे तिच्यावरती खूप आकर्षण झाले होते. मला ती खूप प्रचंड आवडली होती. कधी येईल याचंच मी वाट बघत होतो. आणि थोड्या दिवसांनीच भाटेकाका माझ्या घरी आले. तो वार होता गुरुवार. गुरुवारी त्यांनी सर्व स्वामींची सेवेचे पुस्तकं आणि स्वामींची तीच मूर्ती आमच्या घरी घेऊन आले. ते जेव्हा दरवाजात होते तेव्हा त्यांना म्हणलं, थांबा, असं येऊ नका, स्वामींचे आपण स्वागत करूया. त्यावेळेस माझा जो नातू होता तो 5 वर्षाचा होता. तो धावतच आला आणि मला द्या, मला द्या, मी घेतो असे म्हटला. त्यावेळेस भाटेकाका म्हटले, त्याला महाराजांना त्याच्या हातून तुमच्या घरात यायचं आहे वाटतं, म्हणून आम्ही त्याच्याकडे स्वामींची ती मूर्ती दिली आणि तो पळतच गेला. देवघरात गेला आणि त्याने जे काही देवघरातील कुंकू होतं ना, ते सर्व कुंकू महाराजांच्या मूर्तीवरती टाकलं आणि मोठ्याने म्हणू लागला, मी स्वामींची पूजा केली, स्वामींची पूजा केली. आम्ही तिथपर्यंत गेलो, बघितलं तर सर्व मूर्ती ही लालबुंद झाली होती. सर्व मूर्ती ही कुंकवाने भरली गेलेली होती. त्यावेळेस मी त्याच्यावरती खूप ओरडलो. त्यावेळेस भाटेकाका म्हटले की ओरडू नका, काही नाही, लहान मुलं आहे, स्वामींची जशी इच्छा आहे तसेच ते वागत आहे, स्वामींनी त्याच्याकडून करून घेतलं असेल असे.
ते मला बोलत होते. त्यावेळेस मग मी खूप त्या मूर्तीला स्वच्छ धुतले, पण त्या मूर्तीचे जे होते त्यातील जे कुंकू होते ते निघतच नव्हते. कितीही प्रयत्न केला तरी ते निघत नव्हते. ते डोळे पूर्ण लालबुंद झाले होते. दर गुरुवारी मी अभिषेक देखील करत होतो, मूर्तीचा अभिषेक करायचो, पण ते काही निघतच नव्हते. माझ्यातील जे दुर्गुण आहे ते दुर्गुण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ते जाणार नाही असे मला वाटत होते. आणि मी एक एक जे माझं व्यसन होतं, जो माझा स्वभाव होतो तो बदलण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर स्वामींचे नामस्मरण माझ्या मुखातून खूप चालू होते. त्यामुळे मी जसे जसे सेवा वाढवत गेलो आणि माझे जे जे व्यसन होते ते सुटत गेले, तसे तसे ते स्वामींचे जे डोळे होते ना लालबुंद झाले, ते कमी कमी होत गेले. मनात एक दिवस असं वाटलं की स्वामी, तुम्हाला माझे हे दुर्गुण, हे व्यसन घालवायचे होते, त्यामुळे तुम्ही माझ्या जीवनात आले आणि तुम्ही मला दाखवून दिलं की तुझे जे दुर्गुण आहे ते माझ्या डोळ्यातून कमी कमी होत आहे. आणि घरचे सर्वजण म्हणू लागले, जेव्हापासून स्वामी आपल्या घरी आले तेव्हापासून तुमच्यामध्ये खरंच खूप बदल झाले. या दिवसाची मी खूप दिवसापासून वाट बघत होते, तो दिवस स्वामींनी आज आणला, खूप छान वाटलं. आणि वार गुरुवार त्याच दिवशी जेव्हा मी पूर्णपणे स्वामीमय झालो होतो, म्हणजे पूर्ण स्वामींचं होऊन गेलो होतो, उठता बसता खाता पिता मला दुसरं काही एक दिसत नव्हतं, माझ्यापुढे फक्त आणि फक्त स्वामी आई दिसत होती. त्या दिवशी जे स्वामींचे डोळे होते ते निखाऱ्यासारखे निरखले होते, त्यांच्या डोळ्यात काही एक राहिलं नव्हतं. असं वाटत होतं की स्वामींच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत आहे, डोळे असे पाण्याने लपलपले होते. त्या दिवशी खरंच खूप छान वाटत होतं, घरात खूप प्रसन्न देखील वाटत होतं. खूप छान अशी स्वामींनी मला अनुभूती दिली. स्वामींच्या कृपेने माझं सर्व घर आता स्वामीमय झालं आहे. स्वामींची सेवा स्वामी आमच्याकडून प्रत्येकाकडून करून घेतात. हा माझा स्वभाव खूप आनंदाचा क्षण आहे. असा स्वामींनी मला छोटासा अनुभव दिला. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अशी प्रचिती या दादांना स्वामींनी दिली. स्वामींची खरंच किती आगाध लीला आहे, प्रत्येक अनुभव ऐकल्यानंतर कळत असतं. चला, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.